बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा आयुषे. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी जी काही मध्यरात्री घटना घडली मारहाणीची, धमकावण्याची, त्याच संदर्भात आता जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये रात्री अपरात्री कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसंदर्भात त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगाळ यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे की जिल्हा रुग्णालयामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आम्हाला तीन शस्त्रधारी पोलिसांची नियुक्ती करावी, पोलीस शस्त्रधारी आम्हाला या ठिकाणी बंदोबस्तासाठी द्यावेत, अशी विनंती पत्र सध्या जिल्हा रुग्णालयामार्फत पोलीस अधीक्षक कार्यालयाला दिलं गेलं आहे. त्याच अनुषंगानं आता जिल्हा रुग्णालयाची काय कायदा सुव्यवस्था बिघडत होता, कर्मचाऱ्यांची काही भीती होती, ती आता दूर होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये याच परिसरामध्ये शस्त्रधारी पोलीस या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळं जिल्ह्यामधून जिल्हाभरातून जे काही रुग्ण येतात, नातेवाईक येतात, त्यांना जे येणाऱ्या अडचणी आहेत, या ठिकाणी कर्मचाऱ्यासोबत होणारे सततचे वाद आता होणार नाहीत याची खबरदारी हे बंदूकधारी पोलीस या परिसरात गस्त करत असताना त्यांच्याच आधिपत्याखाली, निदर्शनाखाली हा परिसर असणार आहे. त्यामुळं नक्कीच अशा घटनांना या ठिकाणी आळा बसणार आहे. तर येणाऱ्या काळात या ठिकाणी पोलिसांचा, शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जी काही घटना घडलेली आहे अपघात विभागामध्ये, ती अतिशय निंदनीय प्रकार झालेला आहे. डॉक्टरांना तसेच तेथील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करणे, शिवीगाळ करणे असा प्रकार झालेला आहे आणि त्यामुळं जे काही डॉक्टर्स आहेत, स्टाफ आहेत, ते सर्व एका दहशतीखाली वावरत आहेत आणि त्यांची काम करण्याची मनस्थिती नसल्यामुळे जे काही रेसिडेंट्स होते S R T R medical college अंबाजोगाईचे, ते काल सर्वजण जिल्हा रुग्णालय बीड येथून अंबाजोगाई येथे निघून गेलेले आहेत.
एकंदरीत जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे सुरक्षेची मागणी पण केली असं माहिती मिळते. काय एकंदरीत खरे, काय सांगा?
त्या संदर्भात घटने ती जी घटना घडली त्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. बाकी जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती चालू आहे. मी येथील सुरक्षेच्या बाबतीत पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांना सुरक्षा पुरवण्याबाबत पत्र पण दिलेलं आहे आणि आपल्याला चोवीस तास या ठिकाणी सुरक्षा पुरवावी अशी मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी सुरक्षा पुरवण्याचे आश्वासन दिलेले आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.